हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हो, बोला, बोला ताई.
तुम्ही त्या दिवशी लावला, त्या दिवशी मी काय कुठल्या तरी याच्यात होते, नंतर लावत होते, लागलाच नाही. अहो खूप खूप छान अनुभव 31 तारखेचा.
अच्छा, अच्छा, अच्छा. अरे वाह!
मंदिरात गेले शेवट नववर्षाचं 31 तारखेला, हा शेवटचं वर्ष म्हणून.
अच्छा, अच्छा. हं, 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 हं.
आणि मग तिथून आले. आणि 2 वर्षापूर्वी माझी आई इथेच होती ना, माझ्या इथंच होती नवीन वर्षाचं स्वागत करायला.
हं, हं. अच्छा.
आणि आजारीच होती पण तशी मग मग वेगवेगळं केलं, काय काय तिला खाऊ घातलं. मग आठवण झाली, मी खूप रडले मग स्वामींच्या जवळ, आईची आठवण झाली.
आई गं! हां.
आणि म्हणलं मंदिरातही रडू आलं खूप असं, म्हणजे 2 वर्षापूर्वी आई होती म्हटलं, आता नाही आहे आई, तुम्हाला ये भेटायला, म्हणजे असं सहज बोलले.
अरे! हं. आई गं!
हा, तर स्वामी म्हणलं तुम्ही काय करताय, तुम्हीच माझी आई आहात, आता माझे अश्रू तुम्हीच पुसणार आहात, तुम्ही या म्हटलं नवीन वर्षाचं मला भेटायला.
बरोबर. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हां.
हो, रात्री 12 वाजता बरोबर आम्हाला दुसऱ्या दिवशी सिंहगडावर जायचं होतं ना, पोरांना सुट्ट्या होत्या आणि नातवाला पण सुट्टी होती, सुनेला मुलाला, मग जायचं होतं सिंहगडावर सकाळीच, म्हणून आम्ही लवकर झोपलो 11 वाजताच.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
बरोबर मी हॉलमध्येच झोपले होते उठायचं म्हणून, तर बरोबर दरवाजा वाजला ना 12 वाजता.
हां, हां. अय्या!
अक्षरशः दरवाजा, आणि माणूस कसं वाजवतोय असा जोराजोरात दरवाजा वाजला.
अरे बापरे!
आणि हो, आणि मग मी उठले, म्हणलं बाई कोण आले 12 वाजता काय, मग झोप लागली होती चांगली.
हां. हं. हो, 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 हो.
आणि खाडकन उठले
हां.
आणि बघते कोणीच नाही.
हं.
दरवाजा उघडला तर वास इतका चंदनाचा वास येत होता, सुगंध अगदी
अय्या! हां.
चंदनाचा सुगंध अक्षरशः.
अरे वाह!
आत पण हॉलमध्ये दरवाजा उघडला ना, आत पण चंदनाचा सुगंध सुटला होता.
अरे वाह! किती छान हो ताई.
खूप खूप अहो मला तर ना स्वामी काय सांगू बाई, नुसतं म्हटलं मला, मी खूप रडले.
खरं.
म्हणजे मला त्या दिवशी आईची का आठवण झाली खूप अशी ना, केलं होतं तिला गाजर हलवा आवडत होता, गाजर हलवा केला होता सुनेनी, पावभाजी केली होती वेगळं जरा.
आई गं! हां. अरे वाह!
आणि म्हटलं आई तू होती 2 वर्षाला, 2 वर्षाला आपणच सगळे असे एकत्र जेवलो, तू नाही येस आता म्हटलं.
आई गं!
आणि मग मंदिरात गेले ना, मंदिरात मला इतकं रडू आलं ना, स्वामी मला खूप असं होतंय, येताय का म्हटलं.
हां.
तर बरोबर बघा, म्हणजे तोच अनुभव सांगायचा होता.
आई गं! आई किती वय वय किती होतं आईचं?
<laughs> आईचं झालं होतं 84.
आई गं! हं.
हा, 84 झालं होतं, पण अतिशय प्रेम होतं माझ्यावर अहो, अतिशय.
हं.
मी मोठी होते ना.
हां, बरोबर.
हो, मी मोठी होते न मी जॉब करणारी होते आणि मी सगळं म्हणजे माझ्यावर खूपच तिचं म्हणजे उशिरा झालं होतं लग्नानंतर, जवळ 10-12 वर्षांनी मी झाले होते ना.
हां. हां, हां, हां.
म्हणजे असे खूप नवस वगैरे करून करून झालेली होते, त्याच्यामुळे तिचं इतकं प्रेम होतं ना माझ्यावर.
आई गं!
त्या दिवशी मला असं खूपच म्हणजे अक्षरशः तर ते तिथे रडले ना स्वामींच्या जवळ, तर लगेच स्वामी बघा.
बघा.
<laughs>
काय ना ताई, खरंच आईचं नाव घेतलं ना, की माझं पण असं हृदय असं पिळवटून येतं.
हा हो ना हो, आईची माया 2 वर्ष.
माझी तर आई अगदी 48व्या वर्षी गेली आई. 49वा तिचा वाढदिवस होता आणि ती इतक्या कमी वयात गेली आहे.
हो का, लवकर गेली आई मग तुमची ना.
हो, खूप लवकर गेली आई.
हा ना मग आई.
स्वतःकडे तिने बघितलंच नाही. संसारात सगळ्यांच केलं तिने, स्वतःच काही बघू शकली नाही.
हा ना हो, आता नातवंडांची हिने सगळं बघितलं, पतवंड बघितली ना.
हो ना.
हा, मुलांची बहिणीच्या मुलांची लग्न झाली, पतवंड मुलं झाली सगळ्यांना, पतवंड बघितली, सगळं झालतं.
हां. हां.
फक्त आता ती जर आता माझ्या नातीचं म्हणजे ते जर पाहिलं असतं तर ते आपण म्हणतो ना काळं तोंड बघतो, हा, तर ते पण आता तिचं तिचं शिक्षण करायचं होतं त्याच्यामुळे ती नव्हती, पण म्हणायची तेवढं एक सिद्धीचं लग्न झालं असतं ना, मला तेवढं पाहायची इच्छा होती.
हां. समाधान. हो, बरोबर. हं.
अगं म्हटलं तिला शिकते ती, तिचं शिक्षण आहे सोडून काय करणार म्हणलं.
आई गं! अगदी बरोबर आहे.
हो की नाही, महत्वाचं ते.
उभी पायावर उभी पाहिजे. खरं आहे. खूप छान ताई.
84-85 वर्षाची होऊन वारली आणि पण अगदी शेवटपर्यंत अहो तुम्हाला सांगितलं ना, पंढरपूरलाच जायचंय म्हणली आणि काल्याच्या दिवशीच जीव सोडलाय बघा.
हां. हां, हां. बघा, बापरे!
आणि अहो 4:30-5 वाजता पहाटे गेली ना, तोपर्यंत खाडखाड बोलत होती.
हां.
मी तिथेच राहिले ना 4-5 महिने तिथेच जाऊन राहिले होते ना तिच्याजवळ गावी.
बाप! हां, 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 हां.
तर अजिबात नाही. आणि जीव सुद्धा असा हो इतकी शांत गेला ना की असं जाणवलं सुद्धा नाही.
हं. अध्यात्माचं एक असतंच ताई. ताकद आहे अध्यात्मामध्ये, खूप ताकद आहे.
हो, खूपच ताकद आहे हो ती, खूप करायची म्हणजे ती विठ्ठलाची खूप भक्त होती ना.
हो ना?
आणि तिने सगळ्यांचं केलं, सासू सासरे, एक नणंद होती पांगळी, तिचं पण.
हं. अरे बापरे!
हो ना, आत्या एक वारली होती अशीच, तर तिची 2 मुलं माझ्या आईने सांभाळली बघा, दोघांनाही जॉबला लावलं, लग्न करून दिलं, खूप केलं आईने माझ्या.
हं. बापरे! अरे बापरे! बघा.
हो, सगळ्यांचं त्याच्यामुळे मरण इतकं चांगलं आलं ना.
हो, हे तर कर्म आपलं असतंच ना ताई. कर्मामुळे सगळं काही.
हो ना. आणि संडास सुद्धा काढू दिली नाही बघा, संडास.
ती म्हटलीच होती तुम्हाला दवाखान्यात न्यावं लागेल इकडे, पण माझी संडास मी शेवटपर्यंत काढून देणार नाही म्हटली.
बापरे! बघा.
शेवटच्या दिवसापर्यंत संडासमध्ये जात होती, धरून न्यावं लागत होतं, अशक्त झालती.
हां, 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 हां.
पण धरून न्यायचं संडासमध्ये. आणि तिने नंतर 4-5 दिवस अन्न घेतलंच नाही, म्हणजे संडासचा काही प्रश्नच नाही.
बघा.
तिने स्वतःच अन्न असं घेतलं नाही अजिबात, फक्त लिक्विड घ्यायची थोडंसं.
प्रश्नच येत हां. हं, हं, हं. खूप छान ताई हां, मी शेअर करते हां ताई.
इतकं कंट्रोल होतं त्याच्यावर. हो हो हो, चालेल हा.
हां, श्री स्वामी.
Okay okay.